म्हणा की one two three काय तिथे काय?
Happy birthday.
To you. Happy birthday to you.
नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि मस्त सकाळ झालेली आहे. अर्धा उन्हाळा अजून संपायचा आहे तरी असं वाटतंय की पावसाळा सुरू झालाय. बाहेर वातावरण खूप छान झालंय, पक्ष्यांचा आवाज यायला लागलाय. चला दाखवते तुम्हाला. सकाळ सकाळच्या वेळी छान पक्ष्यांचा आवाज येतोय. सकाळी सकाळी उठल्याबरोबर पाणी प्यावं हे आपल्याला माहीत आहे, परंतु ते पाणी किती प्यावं आणि कसं प्यावं हे बऱ्याच लोकांना माहीत नसतं. तर आम्ही एक कार्यक्रम अटेंड केला होता, त्याच्यामध्ये एक डॉक्टर आले होते. त्या डॉक्टरांनी एक छान गोष्ट सांगितली, तीच तुम्हाला सांगते. आपलं वजन जेवढं आहे त्यानुसार पाणी प्यायचं. म्हणजे जर एखाद्या व्यक्तीचं वजन पन्नास किलो आहे तर त्या व्यक्तीने सकाळी उठल्या उठल्या पाचशे एम एल पाणी प्यायचं. जर एखाद्याचं वजन सत्तर किलो आहे तर त्याने सातशे एम एल पाणी प्यायचं. असं आपल्या वजनानुसार पाणी ठरवायचं आणि ते सकाळी प्यायचं. आणि कसं प्यायचं तर उभं राहून बसून असं नाही प्यायचं, तर दोन्ही पायावरती बसून प्या पाणी प्यायचं आहे आपल्याला. तर मी पण आता ते सुरू केलेलं आहे, रोज सकाळी मी पाणी पिते. एक तांब्या भरून घेतलेला आहे, तेवढा संपवायचंच. याच्या अगोदर मी असं नव्हते करत, थोडासा एक ग्लास वगैरे घ्यायचा तेवढंच प्यायचं. पण जेव्हापासून मी ते लेक्चर ऐकलं तेव्हापासून मी भरपूर पाणी प्यायला सुरुवात केली. म्हणजे माझं जेवढं वजन आहे त्यानुसारच पाणी पिते. आवरून तयार झालेले आहे ड्युटीला जाण्यासाठी. टिफिन बनवलाय, चला दाखवते काय काय बनवलंय ते. नाश्त्यासाठी शेवया बनवलेल्या आहेत आणि जेवणासाठी ज्वारीची भाकरी, पिठलं सोबत घेतलेली आहे काकडी आणि बीट. टिफिन पॅक करूया आणि निघूया. माझ्यासोबत एक गंमत झाली, ती म्हणजे की मी डेऱ्यामध्ये पाणी सोडलं आणि डेऱ्याचा नळ खालून चालू ठेवला. डेरा भरलाच नाहीये, किती वेळ झालं मी असं चालू ठेवलंय. वरून डेऱ्यामध्ये पाणी पडत होतं आणि खाली नळ चालू होता, सगळं पाणी वाहून गेलं. चला आता निघूया ड्युटीला जाण्यासाठी, परत भेटूया संध्याकाळी घरी आल्यानंतर. हॉस्पिटलमधून घरी आले आणि आवरून तयार झालोय. आम्ही सगळेजण निघालेलो आहे भीमाशंकरला जाण्यासाठी, कारण उद्या माझा बड्डे आहे. आम्ही बरेच दिवस झालं प्लॅन करतोय भीमाशंकरला जाऊया जाऊया. आज मी अचानक दुपारी पण घरी आले तर ठरवलं की चला आता निघूया. तर सगळा प्लॅन लगेचच झाला आणि आम्ही निघालोय आता. बसने जायचं ठरवलं. इथून घर घरापासून निघणार आहे आम्ही रिक्षाने आणि शिवाजीनगरला जाणार आहे. शिवाजीनगरमधून बस आहे, चार वाजता बस आहे, त्याच्या अगोदर आम्हाला पोहोचायचं आहे. चला निघूया.
दुपारी तीन वाजता आम्ही घरातून बाहेर पडलो होतो भीमाशंकरला जाण्यासाठी. त्यासाठी आम्ही घरातून सुरुवातीला रिक्षा बुक केली होती शिवाजीनगरपर्यंत जायला. रिक्षाने शिवाजीनगरपर्यंत पोहोचलो. तिथे गेल्यानंतर आम्हाला कळालं की इकडे बस लागत नाही, आम्हाला वाकडेवाडीला जावं लागेल. मग तिथून परत दुसरी रिक्षा केली आणि आम्ही वाकडेवाडीला पोहोचलो. तिथून चार वाजता आम्हाला श भीमाशंकरला जाणारी बस मिळाली. बसमध्ये चढलो आणि बस एवढ्या स्लो चालत होती आणि मध्ये मध्ये रस्त्यात ट्रॅफिक पण खूप लागलं. तर आम्हाला जवळजवळ सात वाजले मंचरपर्यंत पोहोचायला. बसचा काहीतरी बिघाड पण झालेला. त्यानंतर बसमधले काही पॅसेंजर ड्रायव्हरसोबत भांडायला पण लागले. मग ड्रायव्हरने एक नवीन बस आम्हाला बघून दिली आणि मंचर बस स्टॉपला आणून सोडलं. तिथून दुसरी बस येणार होती जी आम्हाला भीमाशंकरला घेऊन जाणार होती, पण ती बस रात्री नऊ वाजेपर्यंत पण आली नाही. म्हणून आम्ही शेवटी भीम भीमाशंकरमध्ये न राहता मंचरमध्येच राहायचा विचार केला. मग मंचरमध्येच बस स्टॉपच्या शेजारी एक पारस हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये आम्ही आलेलो आहे सध्या. रूममध्ये येऊन आता आम्ही फ्रेश वगैरे झालोय, आता जेवायला निघालोय. चल लवकर निघालं पाहिजे, नाहीतर हॉटेल पण बंद होतील. nikhil चला. जेवण मागवलेलं आहे. जेवणामध्ये मी थाळी घेतली आहे. थाळीला बाजरीची भाकरी आलेली. चला आता जेवण करूया. जेवण करून आलो, छान होतं जेवण. आता तुम्हाला रूम टूर दाखवते कसे आहे ते रूम. बाहेरच्या साईडला दोन बेड आहेत, एक आत्यांसाठी एक नित्तूसाठी. टीव्ही आहे इकडे. ही आणखी एक रूम आहे. या ठिकाणी कबर्ड आहे. इकडे वॉश बेसिन आहे, इकडे अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. या ठिकाणी विंडो आहे, विंडोमधून बाहेरचा सीन दिसतोय. उद्या आहे माझा बर्थडे, तर प्री बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी आम्ही छोटीशी पेस्ट्री आणलेली आहे. आता कटिंग करूया. म्हणा की वन टू थ्री.
To you. Happy birthday to you. Happy birthday dear Kalyani. Happy birthday to you.
वेळ झालेली आहे झोपायची. आता लवकर झोपायचं, सकाळी लवकर उठायचं आणि इथून निघायचं भीमाशंकरला जाण्यासाठी. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. उद्याचा दिवस खूप स्पेशल असणार आहे, कारण माझा उद्या आहे बर्थडे आणि आम्ही चाललेलो आहे भीमाशंकरला. तर छान ज्योतिर्लिंगचं दर्शन घ्यायचं, बर्थडे सेलिब्रेट करायचा आणि मस्त एन्जॉय करायचा. तर चला मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. बाय. दुपारी तीन वाजता आम्ही घरातून बाहेर पडलो होतो भीमाशंकरला जाण्यासाठी. उबेरची रिक्षा बुक केली होती घरापासून ते शिवाजीनगर बस स्टँडपर्यंत. शिवाजीनगर बस स्टॉपला पोहोचल्यानंतर आम्हाला कळलं की इथे